नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. तो आता आपण आलो केशवराज मंदिरला आलो आहे, Dapoli मध्ये आहे. ओके, कर्दे बीचपासून थोडं जवळच आहे. ओके, आता तुम्ही बघाल इकडे मागे पूर्ण जंगलाचा व्ह्यू आहे. ओके, हां, थोडं इकडे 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 घे, गाडी इकडे घे. हां, बस बस, सरळ आहे सरळ आहे, बरोबर आहे. तर आता आपण इथून मागून आलो कर्दे बीचवर ना. ओके, तर आता आपण चाललो आहे ह्या साईडला. पहिली एवढी वर्ष पहिली गर्दी नव्हती, हल्ली हल्ली बरोबर चालू दे, हल्ली हल्ली खूप म्हणजे इथे रश वाढायला लागली. पण म्हणजे इंस्टाग्राम म्हणजे आपण बघतो ना, यूट्यूब वगैरे सगळ्यांना माहिती आहे. ओके, तर हे मंदिर खूप जुनं आहे, जवळजवळ 5000 वर्ष, त्याच्याहूनही जास्त असू शकतं.
बापरे.
हो, त्याच्याहूनही जास्त जुनं असू शकतं, 5000 वर्ष तर आहेच. थोडी चढण आहे वरती. ओके, आणि then काही असं म्हणजे पाणी वगैरे नाही तिथे, असे मिनरल वॉटर आहे तिथे. आता आपण बघूया इथे पार्किंग वगैरे मिळेल सगळ्यांना. आता तर बघा, इकडनं आता लेफ्टला गेलो ना आपण असं, इथे तुम्ही बघाल इथे लिहिलेलं आहे केशवराज मंदिर, खाली बघ. आणि असं इथे इथे खाली खाली इथे इथे लेफ्टला मंदिर इथे,
मग हे सगळं कुठे?
ते माहीत नाही, मंदिर इथून आहे, केशवराज मंदिर इथून आहे, वरतून नाही.
हे काय इथे लिहिलंय?
हे काय इथे लिहिलं आहे. आणि हे बघा, आणि इथे ना पोपळे आहे बघा, हे बघा गावा लेफ्टला, हे बघा, हे
थोडं. आई, हे बघ काय.
हे पोपळी सुपारी सुपारी आहे सगळी, हे जुनी घर आहे सगळी. ओके, आणि इथून थोडंसं चढण वगैरे पण आहे, आणि मातीची घरं बोललो ना ती आहेत. तो वरती गावात जातो तिकडे, तो नाही. आणि एकदम खूप जुनं आहे, एकदम एकदम एकदम, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे 5000 वर्षाचा ऑलमोस्ट आहेच आहे मिनिमम. हा, मिनिमम. जे.
तर मिळेल.
आता आपण ॲक्च्युली आतमध्ये असा जंगल एरियामध्ये आलेलो आहोत. इथे पूर्ण सुपारी पोपळीची झाडं आहेत. पावसामध्ये आम्ही मागे आलेलो तेव्हा इकडनं इथे ते शेतामध्ये कसं पाटाचं पाणी वाहतं तसं इकडनं पाणी वाहत होतं असं मस्तपैकी. आणि हा बघा, हा व्ह्यू आहे मेन असा. कसं वाटतंय? भारी सत्य आहे वाटतंय. हे बघा इकडे पण बघाल ना, हे बघा ते सुपारी आहे तिथे. आता आपलं काय म्हणते, खूप सुपारी झाडं खूप आहे तिकडे फेमस.
इथे खूप झाड आहेत ना सुपारीची.
म्हणजे आपण बघतो ना ते सगळं तेच आहे इकडे सगळं. हे बघा इथून बघितलं तर आपण असं एकदम शांत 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 पहिलं होतं, आता तर शांत नाही दिसत इकडे काय आता. आणि आता मेन म्हणजे स्टेअरकेस बघायचे इकडनं.
काय बघताय हो?
थांब, तिथे काय आहे,
पापड, हा बटाटा पापड, मिरची.
पाणी लागलंय काय का? आवाज येतोय, पाणी लागलंय यावेळेला, आवाज येतोय.
आवाज येतोय, आवाज येतोय.
आमच्या वेळेला एवढ्या वेळेला पाणी नव्हतं. हे बघ इथे आम्ही असे उभं राहून फोटो वगैरे काढत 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 आम्ही येतो हळूहळू चालत.
हम्म. हम्म.
आणि आता तिथे पाणी नाही लागलं, ते पांढऱ्या कलरचं काय आहे ते कपडा आहे नाही, पाणी नाही आहे, पाणी नाही तेच म्हटलं.
हो, काय माहिती नाही समजलं. पाणीच येते.
पाणी लागलं आहे काय? चल भारी होईल मग. कपडा आहे. आता इकडनं ॲक्च्युली चढण चालू होते इथून, आणि इथून मेन वरती आपल्याला वरती चढत जायचं आहे. कारण आता आपण इकडनं बघा, इकडनं आलो आहे 10-15 मिनटं अजून.
200 पाहिलं ना.
10 मिनिटावर आहे, पण बोलायचं कमी. बोलला तर तुमचा ऑक्सिजन कमी होतो.
बोलायचं का मी बोललं तर त्रास होणार.
बोलू नका. न बोलता गेला तर बरोबर पडतो.
गोमुखात पाणी पिलं की थकवा निघून जाईल.
हो, म्हणजे पहिले थोडं 10 मिनटं बसा थोडं.
बसायला आहे होय.
हां, आणि काही जास्त लांब नाही ते, फक्त पायऱ्यांमुळे.
इच्छाशक्ती पाहिजे अशी काकांसारखी. सो आज संडे पण आहे, लॉंग विकेंड पण आहे, त्यामुळे जरा रश आहे, त्यामुळे तर गर्दी आहे.
काय मग
छान मस्त.
दमुक झाला?
थोडस.
येवा येवा होय ते इला इला हैदर आता अवकाश आहे इकडे बसायला जागा आहे. दमले? बघितलंय मंदिर?
नाही, अजून आतमध्ये जायचंय.
मग या
चला.
बाबा काय गेले?
ठीक आहे, येतो.
हे झाड बघ आणि ते पाणी आहे ना ते बघ तिकडून मागून येतं, वरून येतं.
अच्छा हो, ए मी आले इकडे.
हो असं वरून, हां असं वरून येतं पाणी ते.
ए मी आले इकडे.
हो असं वरून ते एवढं इथे येतं, गोमुखला येतं.
मग तेव्हा पण एवढी
आणि इथे माहिती आहे देवस्थानाबद्दल, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता, तुम्हाला माहिती हवी असेल तर.
सो आता मंडळी मी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर 5000 वर्ष जुनं आहे, बरंच जुनं मंदिर आहे खूप, म्हणजे त्याच्या आधीपासून पण असू शकतं मे बी. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. इथून चिऱ्यांचं बांधकाम आहे, इथून आपल्याला खालून वाकून जायचं असतं आणि असं एक प्रदक्षिणा करून मग आपण इथे केशवराज मंदिरला आपण आतमध्ये येतो. इथे गोमुख पण आहे, तुम्ही बघितलं असेल मगाशी, ते दाखवलं इथून. हे बघा, इथून परत दाखवतो एकदा मी. इथे गोमुख आहे, गोमुखमधनं पाणी ते वरून येतं, तिथून एकदम टॉपमधनं वरून येतं. तुम्ही बघाल तर कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला झूम करून दिसेल तर तिकडनं पाणी तिकडनं उगम वरती आहे आणि इकडे टप्प्या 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 टप्प्याने पाणी खाली येतं गोमुखमध्ये आणि एकदम मिनरल वॉटर आहे. तर तुम्ही थकून वगैरे आलात ना, खाली पायऱ्या चढून थकवा आला ना, तर हे पाणी पिऊन बघा, मिनरल वॉटर आहे, एकदम फ्रेश वाटतं, थकवा नाही येत त्यांनी. आणि पूर्ण हे एकदा बघाल ना तसं नेचरमध्ये पूर्ण मंदिर आहे. हे बघा, हे बघा, आपण जर हे बांधकाम बघितलं ना, हे हा पाषाण जुना आहे, म्हणजे कलरिंग आता केलं आहे, हा पाषाण जुना आहे, जुन्या टाईप इथे खिडकी आहे आणि मागे पूर्ण जंगलचा परिसर आहे इथे. सो मंडळी, आता आपण विचारलं, भटजी काकांशी भेटलो मी एकदा, म्हणजे कन्फर्म करून घेतलं, 5000 वर्ष जुनं मंदिर आहे आणि स्वतः पांडवांनी स्थापन केलेली केशवराज मूर्ती आहे. ओके, तुम्ही जर थकला असाल तर मिनरल वॉटर प्या, मी सजेस्ट करेन, मिनरल वॉटर चांगलं आहे इथे.
तीर्थ तीर्थ.
हां, आणि इथे काकूंकडे ज्यूस पण आहे. हां, आणि तुम्ही बघू शकता मागे. येस, तुम्हाला कसं वाटलं?
मस्त मस्त, छान
मला तर खूप मस्त वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं?
हा,
छान, बरोबर, छान मजा आली.
मजा आली ना
हां हां
होय होय.
एकदम?
हां
म्हणजे आधी मला आठवत नव्हतं की मी
आता तर
हां हां
आधी इथे येऊन गेली आहे आणि मग नंतर मंदिर बघितल्यानंतर मला एकदम असं फ्लॅशबॅक झाला की अरे अरे.
हां, आता मला कसं, मी आता बराच वेळ आलो तर मला माहिती आहे त्यामुळे.
हा
आणि आता फक्त लास्ट टाइम मला कलर नव्हता केलेला, आता कलरिंग केलेलं आहे आणि एकदम, पण जेव्हा ॲक्च्युली आलो तेव्हा शांत होतं अरे.
हा
आज जरा खूप हा गर्दी, म्हणजे लॉंग विकेंड आल्यामुळे गर्दी आहे बरीच, पण ठीक आहे, प्रत्येकाला बघायचं असतं, बरोबर आहे, अधिकार आहे.
हा. आज तेवढा वेळ मिसिंग होतं, पण देवळातले जे वाईब्स आहेत ते तेच आहेत.
तर वाईफ हा मस्त आहे एकदम.
हा, ते तेच.
आम्ही दुपारी 2-3 वाजता आलो होतो, एकदम शांत होतं एकदम.
चला.
तर असं आहे, तर तुम्हाला नक्कीच हा आवडला असेल केशवराज मंदिरचा ब्लॉग, तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना कळेल. आणि आता बहुतेकांना कळलं पण आहे म्हणून एवढी गर्दी आहे ना, हो, त्यामुळे आपल्या चॅनलबद्दल पण सगळ्यांना कळेल.
हो,
तर सगळ्यांना लवकर आपण आता दुसऱ्या ब्लॉगला भेटू लवकर लवकर. टिल then, Hariom, Shriram, Ambadnya, nathsanvidh, nathsanvidh, nathsanvidh. Bye bye.
bye.